पहिले तर तुमच्यामुळे मला आता हार्ट अटॅक येणार होता, इतके तुम्ही सगळे ओरडलात, मी घाबरले.
बीडचे
म्हणजे
नाही, तुमचं सगळं डिपार्टमेंटचे लोक इकडेच होते ना.
बोला.
पंकजाताई, अ, बीडचे जिल्हाधिकारी अजित पवारांना भेटले आणि त्याच्यामध्ये नियोजन नियोजन समितीच्या कामामध्ये अ, जो भ्रष्टाचार झाला त्या संदर्भात त्यांना बोलवलं होतं, अशा प्रकारची माहिती मिळाली.
अरे तुम्ही आता मला असे प्रश्न विचारू नका, मी विमानातून येईपर्यंत मलाही माहिती नाही अशी कुठलीही. मी आत्ता लँड झाले, फ्लाईट डिले झाल्यामुळे मी गेले गेले दोन अडीच तास झाले विमानातच आहे. अशी कुठलीही माहिती नाही. तुम्ही मला हे विचारा की मी nagpurला का आले. अजित पवारांना आमचे कलेक्टर काय म्हणले हे मला नाही विचारायचं आवश्यकता. ते काय म्हणले मला पहिले तर माहीत नाही, माहीत असेल तर मी तुम्हाला सांगणार नाही.
कैलास फडवर ब्याऐंशी.
आता मी आलेली आहे ते nagpurच्या नाग नदीच्या प्रदूषणाची उद्या बैठक ठेवलेली आहे मी, आणि बुट्टीबोरीमधल्या काही प्रकल्पांच्या संदर्भामध्ये देखील चर्चा ठेवली आहे डिपार्टमेंटच्या, त्या मी कामासाठी आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त pankajamunde किंवा माझ्याशी संबंधित डायरेक्ट काही प्रश्न विचारा, बाकी कुठल्याही प्रश्नाचे उत्तर देणं मला उचित वाटत नाही.